गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. जे आता न्यू अपडेट आलेली आहे 2025 मध्ये कृषी सेवक, ज्याला आपण आता नवीन नामकरण झालेलं आहे सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून, कृषी विभागाची जी जाहिरात आहे विविध विभागामध्ये किमान 2 ते 2.5 हजारापर्यंत, 2000 ते 2,500 पर्यंत ज्या जागा निघणार आहेत ती जाहिरात लवकरच येणार आहे. त्यामधील पात्रता काय राहणार आहे, नेमके कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहात, तसेच त्याचा वयोमर्यादा किती राहणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, नवीन अभ्यासक्रम तांत्रिक विषयासहित वेतन किती राहणार आहे, या बाबी संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, त्यानंतर अगोदर आपण पाहणार आहोत सहाय्यक कृषी अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल किंवा उद्यान सहाय्यक क्षेत्रात आता नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली किंवा या ठिकाणी सहाय्यक अधीक्षक, सहाय्यक तांत्रिक सहाय्यक याच्या जागा निघालेल्या आहेत. अजूनही विद्यार्थ्यांना माहिती नाहीये की याचं क्वालिफिकेशन काय आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तांत्रिक विषयासहित सहाय्यक कृषी अधिकारी, ज्याला आपण कृषी सेवक किंवा म्हणत होतो, त्याचं नामकरण तुम्हाला माहितीच आहे. त्या बॅचेस तांत्रिक विषयासहित नवीन बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर पाहायला मिळणार आहेत. तांत्रिक प्रश्नांचा आपण भरपूर सराव करून घेणार आहोत. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून देण्यात येणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760. जाहिरात येणाऱ्या 1 ते 2 महिन्यामध्ये येणार आहे, परंतु आपल्याला आतापासून काय करायचं आहे, अभ्यास करणे गरजेचं आहे. त्यावेळेसच आपला पूर्ण सिलेबस कव्हर होणार आहे. सिलेबस तर कव्हरच होईल, परंतु तुमचा अभ्यास पण होणार आहे. ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस फक्त तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस आणि रिव्हिजन करणे गरजेचं आहे. तर कृषी सेवक या लेखी परीक्षेकरिता त्या पदासाठी विज्ञापित सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञानचे 20 प्रश्न असणार आहेत, बुद्धिमत्ता 20 प्रश्न आहेत, मराठी भाषा 20 आणि इंग्रजी भाषा 20 असे एकंदरीत 80 प्रश्न आहेत. 200 मार्काचा पेपर असतो आपला. किती मार्काचा आहे? 200. एकदा मी अभ्यासक्रम सांगणार आहे, त्यानंतर पात्रता, त्यानंतर वेतन आणि शेवटी वयोमर्यादा कडे येणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे, मधनं लेफ्ट कुणीही व्हायचं नाहीये. त्यानंतर 120 प्रश्न आहेत तुमचे, हे झाले 80 प्रश्न आणि 200 पैकी 80 झाल्यानंतर राहिले तुमचे किती प्रश्न? 80 प्रश्न आहेत. कृषी सेवक लेखी परीक्षेकरिता विज्ञापित शैक्षणिक अर्हता असेल, तुमचा जो बीएससी ॲग्रीचा जो सिलेबस आहे कृषी घटक, त्यावरती राहिलेले प्रश्न विचारले जातात. असा एकंदरीत आपला यामध्ये जे सिलेबस आहे तांत्रिक प्रश्नांचा आपण तो बघणार आहोत. मृदशास्त्र व्यवस्थापन असेल, यामध्ये जमिनीचे स्वाभाविक गुणधर्म, यामध्ये रासायनिक गुणधर्म असतील, भौतिक गुणधर्म असतील, कलर वगैरे जे काय आहे, तापमान, उष्णता, जमिनीचे रासायनिक गुणधर्म असतील, रचना, घनता, पोकळी, प्राकृतिक आणि भौतिक गुणधर्म, त्यानंतर जमिनीचे जैविक गुणधर्म असतील. हे जे मी डिटेलमध्ये एकदा नवीन व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये डिटेलमध्ये सांगेल जमिनीतील पाण्याचे प्रमाण, प्रकार, महत्व, जमिनीची मशागत केली की कशी केली, त्याचे प्रकार किती आहेत, व्यवस्थापन कसं केलं जातं, रासायनिक खताचा वापर, सेंद्रिय खत कसं कशाला म्हणतात, जैविक खत, अजैविक खते, कोरडवाहू क्षेत्राची व्यवस्था कशी केली जाते, सिंचनाचे जे प्रकार आहेत, कोणते तुषार सिंचन, ठिबक सिंचन, हे सगळं मी पाहणार तुम्हाला सांगणार आहे. पीक संवर्धन काय कसं करायचं आहे, रेशीम उत्पादन, उद्यान विद्याचा पण तुम्हाला या ठिकाणी अभ्यासक्रम दिलेला आहे, ज्याला आपण हॉर्टिकल्चर बोलतोय. कोरडवाहू पिकासंदर्भात आहे, उद्यान विद्या, भाजीपाला आणि फुलाचे उत्पादन असेल, फुलशेती, हे पण कृषी विस्तार, कृषी विस्तारामध्ये कार्यालयीन गट आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून जे आता नवीन टेक्नॉलॉजीनुसार ते तुम्हाला आयटीचा पार्ट पण ऍड झालेला आहे, संगणक विकास योजना आहेत शेतीशी संबंधित किंवा शेतकऱ्यांशी संबंधित, हे सगळं आपल्याला काय करायचंय, बी बियाणे किंवा वित्त व्यवस्थापन असेल कृषी संदर्भात ते पण आपण पाहणार आहोत. हे कधी बघायचं आहे डिटेलमध्ये मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता राहिलेला आहे मेन तुमचा जो सर्वांना एक उत्सुकता असते, नेमक्या या कृषी सहाय्यक, सहाय्यक कृषी अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल किंवा उद्यान सहाय्यक याच्याकरिता नेमकी पात्रता काय राहते, कोणती विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, मेल अँड फिमेल. तर याला बीएससी ॲग्री डिप्लोमा असेल, डिग्री असेल किंवा त्यांच्याशी अलाइड ज्या ब्रँचेस आहेत यामध्ये बायोटेक असेल, हॉर्टिकल्चर असेल, ॲग्री इंजिनिअरिंग असेल, BTech agri engineering, BTech food technology असेल किंवा बायोटेक्नॉलॉजी सांगितलेलं आहे, किंवा तुमचा जेटीसी जो डिप्लोमा आहे तो झालेला असेल तर ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ओके, बीएससी ॲग्री आणि त्याचा संलग्न ज्या ब्रँचेस आहेत त्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असणं गरजेचं आहे. पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये असणारे विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही, परंतु ते जर जाहिरात आली, तुम्हाला जर कालावधी दिला असेल एक महिन्याचा, जर तुमचा निकाल लागणार असेल ग्रॅज्युएशनचा अंतिम वर्षाचा, तर तुम्हाला फॉर्म नक्की भरता येणार आहे. तर यामध्ये वयोमर्यादा बघायची आहे आपल्याला, काय दिलेली आहे त्यांनी, तर ओपन कॅटेगरी करिता 18 ते 38 आहे आणि तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल कोणत्याही SC ST OBC FGNT NTB NTBC NTC NTD मध्ये असाल तर तुम्हाला 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. आणि या जाहिराती संदर्भात तुम्हाला महत्वाचं मला सांगायचं राहिलेलं आहे, नेमकी जाहिरात साधारणतः येणाऱ्या 2 महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. याच्या ज्या रिक्त जागा आहेत किंवा रिक्त जागेला मान्यता प्राप्त झालेली आकृतीबंध तयार झालेला आहे. लवकरच कृषी मंत्री ज्या आहेत त्यांनी पण ही घोषणा केलेली आहे की या मनुष्यबळ अभावी, मनुष्यबळ रिक्त असल्या कारणाने जे आता नवीन खरीप पीक पेरणी झालेली आहे किंवा रब्बी पीक आहे त्याकरिता त्याचा सर्वे असेल कमी पडतायत, मनुष्यबळ कमी असल्या कारणाने याचा जे शासकीय कामकाज आहे त्यावरती परिणाम होतोय. तुम्हाला वेतन तर सर्वांना माहिती आहे, साधारणतः याचं वेतन 35,000 पर्यंत म्हणजे S10 नुसार यांची सॅलरी असते, 35 ते 40 दरम्यान यांचं बेसिक पेमेंट. परंतु ते जे 3 व 3 वर्ष आहे सुरुवातीचे, जो तुमचा प्रोफेशनल म्हणजे परीक्षा दिन कालावधी आहे त्यामध्ये 16,000 रुपये दर महिन्याला तुम्हाला मिळतात. म्हणजे 3 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर 40 ते 42 हजारापासून तुमचं पेमेंट चालू होणार आहे. ओके, तुम्हाला पेमेंटचं काही नाही, मेन म्हणजे आपल्याला लागणं महत्वाचं असते. तर याकरिता आपण तुमच्याकरिता आतापासूनच जाहिरात येण्यापूर्वीच OOAcademy मध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये ग्रामसेवक, सहाय्यक कृषी अधिकारी ज्याला नवीन नामकरण झालेलं आहे कृषी सेवकचं, ग्रामसेवक, उद्यान सहाय्यक, उद्यान अधीक्षक याच्या बॅचेस अवेलेबल आहेत तांत्रिक विषयासहित. तर आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे. आपल्याला कॉल केल्यानंतर डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन शेअर केली जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवायचा आहे कमेंटद्वारे. व्हिडिओला लाईक करायचा आहे, लाईक तसेच शेअर करायचा आहे आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला न्यू अपडेट तुमच्यापर्यंत निवड कधी जाहिरात येणार आहे, निकाल कधी लागणार आहे, कोणत्या विभागाचे येणार आहे, ते संपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमामधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे. ओके, thank you सर्वांचे.